नमस्कार, मी दत्तात्रय गुरव Forex Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये की असा एक इंडीकेटर बघणार आहे की ज्यामुळे आपलं लाईफ जे आयुष्य आहे ते आयुष्य चेंज होणार आहे. असा एक इंडीकेटर आहे. आपण सतराशे म्हणजे फॉरेक्स ट्रेडिंग करत असताना किंवा इंडियन ट्रेडिंग करत असताना, क्रिप्टो ट्रेडिंग करत असताना सतराशे साठ इंडीकेटर वापरतो आणि त्यामुळे आपलं बाय किंवा सेल घेण्याची ज्या मानसिकता आहे ती मानसिकता सतत बदलत असते. आणि त्यामुळं कन्फर्मेशन घेऊया, आणखीन कन्फर्मेशन घेऊया असे करत आपला ट्रेडसुद्धा आपल्या हातून निघून जातो. त्यासाठी मी आपल्यासमोर एक इंडीकेटर सादर करत आहे ज्याचं नाव आहे सप्लाय अँड डिमांड झोन. हा पेड इंडीकेटर आहे पण अतिशय चांगल्या प्रकारे वर्क होतो आणि हा treadingview जे आहे त्या ट्रेडिंग व्ह्यूमध्ये वर्क होत असतो. तुम्ही आता बघाल या ठिकाणी की सप्लाय अँड डिमांड झोन कशा प्रकारे इंडीकेटर जो आहे हा इंडीकेटर वर्क करत आहे. तुम्ही जर या ठिकाणी बघाल तर इथं बघा तर तुम्हाला दिसेल की या ठिकाणी सप्लाय नावाचं जे आहे ते सप्लाय नावाचा जे झोन आहे हा झोन बनला आहे. आणि तशाच प्रकारे तुम्ही हे खाली जर बघितलं तर खालीसुद्धा डिमांड नावाचा जो डिमांड नावाचा जो झोन आहे हा झोनसुद्धा या ठिकाणी बनला गेलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सप्लाय अँड डिमांड झोन जे आहे हे डिमांड झोनसुद्धा तर हे लाईव्ह मार्केट आहे, बी टी सीमध्ये वर्क होत आहे. तुम्ही या ठिकाणी बघाल तर बी टी सीमध्ये म्हणजे बी टी सी आहे हा एकाहत्तर हजार सहाशे डॉलरला जे हा गेला होता आणि तिथून तो खाली पडला होता, तिथून ते परत एकाहत्तर हजार सहाशे गेला. त्यावेळी हा जो सप्लाय झोन आहे म्हणजे हा जो सप्लाय झोन तयार झाला आहे हा सप्लाय झोन या ठिकाणी तयार झालेला आपल्याला दिसेल. या ठिकाणी सप्लाय झोन जो आहे हा सप्लाय झोन तुम्हाला या ठिकाणी तयार झालेला दिसेल. आणि तशाच प्रकारे तुम्ही जर खाली बघितला तर या ठिकाणी डिमांड झोन आहे, हा डिमांड झोनसुद्धा अशाच प्रकारे तयार झालेला तुम्हाला दिसेल. बघा या ठिकाणी डिमांड झोन जो आहे हा डिमांड झोनसुद्धा तयार झालेला आहे. त्यामुळे आपल्याला नेमकं ऑर्डर कुठं घ्यायची, कुठे सेल करायची, कुठं बाय करायची याचा आपल्याला अंदाज मिळू शकतो. तर हा इंडीकेटर फक्त फॉरेक्स मार्केटमध्ये चालत नाही तर क्रिप्टो असू द्या, त्या क्रिप्टोमध्ये सुद्धा वर्क होत आहे. आता A D A U S D आहे, हा ए डी ए यू एस डीला तुम्ही बघितलात आणि जर तुम्ही या ठिकाणी याला गेला तर हा A D A U S D T आहे बघा. तर या ठिकाणी देखील आपल्याला सप्लाय अँड डिमांड झोन सध्या चालू मार्केट आहे. आज रविवार असूनसुद्धा तुम्हाला जर बघायचं असेल तर हा सप्लाय झोन जो आहे हा सप्लाय झोन या ठिकाणी तयार झालेला आहे आणि तेथून जे मार्केट आहे ते तेथूनच खाली आलेलं आहे बघा. आणि यासाठी आपल्याला लक्षात येईल की सप्लाय झोन जो आहे हा सप्लाय झोन कशा प्रकारे वर्क करत आहे, अतिशय चांगल्या प्रकारे वर्क करत आहे आणि त्यामुळं आपल्याला एंट्री घेणं फॉरेक्समध्ये शक्य होतं. या सप्लाय आणि डिमांड झोनमुळंच आपल्याला एंट्री घेणं किंवा ते एंट्री बाहेर पका काढणं या सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य होतात. तुम्ही इथं बघाल की हा सप्लाय झोन कशा प्रकारे तयार झालेला आहे आणि त्यामुळं आपल्याला एंट्री घेणं किती सोपं झालेलं आहे. तशाच प्रकारे तुम्हाला डिमांड झोनसुद्धा अशाच प्रकारे वर्क करत आहे. तुम्ही डिमांड झोनचं जर बघितलं गेलं तर या ठिकाणी डिमांड झोन तयार झालेला आहे बघा, आणि हा डिमांड झोन तुम्हाला इंडिकेट करतो की कशा प्रकारे तुम्ही इथून बाय घ्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे ते नॉलेज आपल्याला या गोष्टीतून मिळत असतं. त्यामुळे तुम्ही असाच हे जे आपल्या इंडियन मार्केटसुद्धा खूप चांगल्या प्रकारे वर्क होणारा हा इंडीकेटर आहे. तर या इंडिकेटरमधून आपण इंडियन मार्केटमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वर्क करू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल निफ्टी जी आहे, निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वर्क होत आहे. तर ती निफ्टी तुम्ही पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे वर्क झालेलं तुम्हाला दिसेल. या ठिकाणी देखील तुम्हाला सप्लाय अँड डिमांड झोन कशा प्रकारे वर्क होत आहे त्याचं एक चांगलं नॉलेज तुम्हाला इथं येईल बघा की हा जो सप्लाय झोन आहे हा सप्लाय झोन कशा प्रकारे या ठिकाणी तयार झाला, तिथूनच मार्केट कशा प्रकारे खाली आलं ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे बघा, या ठिकाणी हा सप्लाय जो लाल रेषा आहे ती सप्लाय झोनचा तयार झालेला आहे आणि या ठिकाणी परत आणि आपल्याला दिसून येईल की डिमांड झोन पण या ठिकाणी तयार झालेला आहे. जर तुम्ही बघितलं गेलं तर हा हे जे आहे हा डिमांड झोनचा आहे आणि हे जे आहे हा सप्लाय झोनचा आहे. तर यामुळं आपल्याला या ठिकाणी सेल घेणं आणि या ठिकाणी बाय घेणं या सर्व गोष्टी सहज लक्षात येऊ शकतात आणि त्यामुळंच forexmarket असू दे, इंडियन मार्केट असू दे किंवा इतर कोणतंही मार्केट असू दे, आपल्यासाठी खूप सोपं होऊन जातं. ते आपण चार्ट ॲनालिसिस करा, परत सगळ्या गोष्टी परत सगळ्या गोष्टी करा आणि या गोष्टीतून आणि परत आपल्या आपल्याला नेमकं इंडिकेट होत नाही की कुठे बाय घ्यायचा आणि कुठं सेल घ्यायचा. आता मी इकडं बँक निफ्टीमध्ये सुद्धा इथं बघाल तर या ठिकाणी जिथं सप्लाय झोन तयार झालेला आहे तिथूनच मार्केट खाली आलेलं आहे आणि जिथं डिमांड झोन तयार झालेला आहे तिथूनच मार्केट वर गेलेलं आहे. तर याचं इंडिकेटरचं नाव आहे success smart supply and demand zone. तर या इंडिकेटर इंडिकेटर जर तुम्ही परचेस केलात तर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये नॉलेज जे आहे ते नॉलेज घेता येईल आणि त्याचप्रकारे तुम्हाला जर या इंडिकेटरविषयी अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या संपर्क नंबरवर फोन करू शकता आणि त्याची अधिक माहितीसुद्धा घेऊ शकता. हा इंडीकेटर अगदी सगळीकडं सगळ्या ठिकाणी म्हणजे एम सी एक्स असू दे, म्हणजे तुमचं नॅचरल गॅस असू दे, या गॅसमध्ये वर्क होणार, सगळ्या सगळ्या करन्सीमध्ये वर्क होणार. तुम्ही नॅचरल गॅस इंडियन ट्रेडर असाल आणि जर तुम्ही एम सी एक्स म्हणजे ते संध्याकाळी सहा नंतर जे चालू होतं त्या सकाळपासून चालू असतं, पण संध्याकाळी सहा नंतरसुद्धा आपल्याला जिथं चांगली मुवमेंट मिळते अशा ठिकाणीसुद्धा नॅचरल गॅस असू दे, सिल्वर असू दे किंवा गोल्ड असू दे, तर अशा ठिकाणीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे ज्याच्यातून नफा होऊ शकतो. फॉरेक्स मार्केटसुद्धा मध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर गोल्डमध्ये तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं राहिलं गेलेलं आहे. तर गोल्डमध्ये सुद्धा हे हे जे वर्क होतं ते वर्क खूप चांगल्या प्रकारे होतं. हे सगळं डिमांड झोन आहेत आणि सप्लाय झोन हे तुम्हाला दिसून येतील. सप्लाय झोन सध्या फॉरेक्स मार्केटमध्ये तर तयार झालेलं नाही, म्हणजे तर तिथून जे मार्केट खाली येणार आहे ते मार्केटचा सप्लाय झोन अजून तर काय तयार झालेला नाही. त्याचप्रमाणे तुम्ही G B P J P वायमध्ये बघू शकता की G B P J P वायमध्ये कशा प्रकारे वर्क केलं होत आहे. तर यातून बघितलं असेल की या ठिकाणी डिमांड झोन जे आहे हा जो डिमांड झोन बनलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघा डिमांड झोन बनलेला आहे. या डिमांड झोनपासूनच मार्केट वरती चाललेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल की डिमांड झोनपासूनच मार्केट कशा प्रकारे वर्कच वरती वरती जात आहे. हे बघा या ठिकाणी कशा प्रकारे हा डिमांड झोन जो आहे हा डिमांड झोन इथं बनलेला आहे आणि ते मार्केट कशा प्रकारे या सप्लाय झोनकडे निघालेलं आहे याचंसुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे नॉलेज इथं येईल. त्यामुळे आपण मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असताना बरंचसं मग चार्ट अनालिसिस करायचं, आपला वेळ जो आहे हा वेळ वाचतो. त्यानंतरनं ॲटोमॅटिकली सिग्नल आपलं जे बायसेल जे आहे म्हणजे इतर सिग्नल घेण्यापेक्षा आणि दहा सिग्नल वापरण्यापेक्षा हा एकच सिग्नल जर तुम्ही वापरला तर लाईफमध्ये सक्सेस व्हाल. चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्या इंडिकेट होईल आणि आपण चांगल्या प्रकारे इथून नफा कमवू शकाल याची मला खात्री आहे. आणि तुम्हाला अधिक जर याच्याविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही आजच मला संपर्क करा. नमस्कार, आभार आहे.